आणि म्हणून बघा बुवा, जो माझ्या वाचनातून जो माझ्याकडे एक तुमच्या विषयाचा जो भाग आलेला आहे, कारण आशय एक आहे मात्र परंतु त्या आशयाची उत्तरे प्रत्येक ग्रंथामध्ये मित्रांनो अनेक अनेक पद्धतीने आहेत. आणि त्यातलाच एक बुवा आशय, त्यातलाच एक भाग बुवा माझ्या वाचनातून गेल्या माझ्याकडे आलेला आहे. शाहिरांचा प्रश्न असा आहे की रावणाची बहीण शूर्पणखा ही कलियुगात कोणत्या रूपात वावरते आणि तिचं नाव काय? शाहीर, माझ्याकडे जो तुमचा एक आशय, जो प्रश्न तुमचा आहे त्याचा एक माझ्याकडे आशय आलेला आहे. नीट लक्ष देऊन ऐका, कानातला चोथा जरा बाहेर काढा बुवा आणि ऐका बुवा. जो माझ्याकडे आशय आलेला आहे, माझ्याकडे जो एक भाग माझ्या वाचनातून गेला आहे, तुमच्या प्रश्नाचं बुवा उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बुवा. जर योग्य असेल तर बुवा तर प्रामाणिकपणाने रंगमंचावरती येऊन मान्य करा, नसेल तर सात तारखेला आपल्या झोंबाट परत आहे बुवा, तिथं निश्चित तुमच्या बुवा तुम्हाला वेगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पण आज जे उत्तर बुवा तुम्हाला देतोय ते जर योग्य असेल बुवा तर या रसिक राजाच्या साक्षीने त्यास मान्य करा. बघा, रावणाची बहीण शूर्पणखा ही सध्याच्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय असा शाहिरांचा विषय आहे. बघा मित्रांनो, लक्ष असावं की राक्षस कुळाचा नाश होऊ नये, राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे शुक्राचार्य, दैत्यांचे गुरु, राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे गुरु भगवान शुक्राचार्य यांनी शूर्पणखेला त्या लंकेतून पळून एका अशा वाळवंटी ठिकाणी नेऊन ठेवलं ज्या ठिकाणाचं नाव होतं सौदी अरेबिया.
आणि त्या ठिकाणी तिला नेल्यानंतर शंकराचं शिवलिंग शिवलिंग तिथे नेऊन मित्रांनो स्थापन केलं. त्याचं कारण का की त्या शूर्पणखेमुळं दैत्यांचा पुढे दैत्यांची पिढी वाढली पाहिजे, त्या ठिकाणी कोणताही हिंदू माणूस पोचला नाही पाहिजे, आणि म्हणून तिला शुक्राचार्यांनी सौदी अरेबियामध्ये नेऊन ठेवलं. आणि ते शूर्पणखा सध्याच्या कलियुगामध्ये बुरखा घालून फिरणारी स्त्री, बुरखा घालून फिरणारी स्त्रीच्या रूपामध्ये सध्यामध्ये सध्याच्या युगात बुरखा घालून फिरणारी स्त्री या रूपामध्ये शूर्पणखा वावरते. आता बुरखा घालून फिरणारी स्त्री ही कोणत्या जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे, हे मित्रांनो तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही. हे बुवा माझ्या वाचनातून गेलेलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बुवा. जर योग्य असेल तर निश्चित बुवा प्रामाणिकपणाने मान्य करा. आणि मित्रांनो पुढचा विषय बघा, बुवानी सुंदर या ठिकाणी स्तवन गायलेले आहे, बुवानी सद्गुरूला स्तवन समर्पित केले आहे. सुंदर होता बुवांचा विषय, तसेच बुवांचा गण देखील मित्रांनो तेवढा सुंदर होता. आणि आज बुवानी बारी अगदी है ना झपूक झुपूक सुंदरच केलेली आहे बुवानी, सुंदर बारी केलेली आहे. आणि बुवांची चाल होती है ना, इतना मैं चाहूं तुझे कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश भी दिल भी ना आए. सुंदर बुवानी आगमनाचा गण गायला. पुढे गवळीतून बुवा म्हणतात, बुवानी प्रेमाचा विषय लावला, पण बुवा ना बुवा या आयोजकांनी इथं आपल्याला काय सिंगल बाऱ्या करायला बोलवलेलं, आपण त्यांच्याकडनं काहीतरी घेतलंय, मग जसं आपण कोणाकडून तरी घेतो तसे आपण त्यांची काहीतरी देणेकरी पण लागतो मित्रांनो, आहे ना. मी बुवाला माझ्या गवळणीत मी बडावला हो, बुवाला बडावला, तरी पण बुवानी माझ्या गवळणीला उत्तर दिलं. टाइम कमी पडला, टाइम कमी पडला, बुवा घ्या ना पाच मिनिटं, कोण तुम्हाला बोलेल, पण गवळणीचं तुम्ही उत्तर बुवा द्यायला पाहिजे होतं, कारण आहे ना तुम्ही गाजलेले वाजलेले बुवा आहेत बुवा, हो जिनाम, त्याच्यामुळे बुवा तुम्ही माझ्या गवळणीला हात कुठेतरी घालायला पाहिजे होता, पण बुवानी नाही घातला. आणि म्हणून बघा बुवांची गवळण सुंदर बुवांचा विषय होता प्रेमाचा, की धुंदीत राहू मस्तीत गाऊ छेडीत जाऊ आज प्रीत साजना. म्हणून बघा बुवानी प्रेमाचा विषय गायला, म्हणून म्हणतो बुवा बघा तुमच्या गवळणीला प्रेमाचा विषय गायला, बुवा तुम्हाला प्रेमातच कसा उत्तर देतो म्हणून म्हणायचंय की अनयाच्या घरी अरे आहे मी मुरारी, नाही होणार बावरी सावळ्या हरी. अरे तू किती बासरी वाजून जरी या राधेला भुलवण्याचा प्रयत्न केलास तरी मी माझ्या अनयाच्या घरामध्ये सुखात राहते, सुखात राहते काना. म्हणून म्हणते अरे अनयाच्या घरी आहे मी मुरारी नाही होणार बावरी मी सावळा हरी. आणि म्हणून बघा पहिला विषय परत बुवा म्हणून गेले की म्हणतात झिमन बुवा काय आहे? बुवा म्हणतात लावतो ताकद. बघा हे मोठं बुवा है ना, नाव मोठं आणि लक्षण खोटं, हे मोठं बुवा, यांचा यमक बघा. लावतो म्हणतात ताकद आणि जा म्हणतात भोकत. कुठं झुलतोय काय हो, झुलतोय काय? लाव म्हणतात ताकद आणि जा म्हणतात भोकत. आता तुम्ही नाही झुकत तर आम्ही पण नाही वाकत. बुवा आमचा पण ताकद आहे हो, आमचा कधी दबत. बुवा काय म्हटले की म्हणतात लाव ताकद जा भोकत, नाही झुकत मग आम्ही पण नाही वाकत. आणि म्हणून बघा पहिला विषय वा तुम्हाला दोन तीन ठोकत येतो, लांजात जायचं आठवणीत राहतील. म्हणून बघा मित्रांनो पहिला विषय करतोय ना. हा अहो केलेलं पाप नाही होणार माप. काय केलं? देवांचा देवेंद्र आहे ना, देवांचा देवेंद्र अहिल्याच्या महालात गेला, गौतम ऋषींचं खोटं रूप घेतलं आणि गेला तिच्या शरीराशी खेळला, तिने त्याला शाप दिला, याच्या अख्ख्या शरीराला भोका पडली, दांडगा पडली. बरोबर ना मित्रांनो? मग जेव्हा घरी आला तेव्हा त्याची पत्नी सची विचारते, हा काय करून घेतला भावानो? एवढा सगळा रामायण होईपर्यंत तुम्ही वास काढाय कुठे गेला होता? वा अ झिनाम एवढा विषय कसा आहे बघा. अहो केलेलं पाप नाही होणार माप, मग घरी असून तुझी सुंदरा. सची म्हणते रावणाला, त्याची बायको म्हणते एवढी मी देखणी नार असताना तू कशाला गेलास ना दुसरीकडे बुडवायला, है ना? घरी असून मी सुंदरा, मग कुठं गेला होता सांग चोरून. सची म्हणते आपल्या पत्नीला, अरे कुठं गेला होता सांग चोरून, वास काढा या देवेंद्रा, कुठं गेला होता सांग चोरून, वास काढा या देवेंद्रा. अरे केलेलं पाप नाही होणार माप, केलेलं पाप नाही होणार माप, घरी असून तुझी सुंदरा, घरी असून तुझी सुंदरा. परत मोकळं बोलून गेले की म्हणतात झिमनबुवाने म्हणतात बरे बरे जणांना काय ते दिलेलं आहे आणि म्हणतात तुझी साला काढी. वा, तुमची काय पोल्ट्री आहे का हो त्यांच्यात? साला आणि पिसा काढाय, पण तुमची बुवा आज मी काढतो. हा, म्हणजे प्रेमानं काढतो मित्रांनो, कारण खरं मित्रांनो खरं सांगतो, म्हणजे आपण असं आहे का राजादा, मी त्याला वाकडी असं त्याला नियम पण वाकडाच काढतो मी. हो, आणि म्हणून बुवा तुमचा नियम सरळ आहे म्हणून तुम्हाला मेळ पण सरळच लागतो बुवा. हा, अजून असं काय काय हाय नऊशे गवशे तुमच्याकडचंच आहे शे फन, त्यांना देतो थोडासा इंजेक्शन तरी काय पंकज दादा. आणि म्हणून बघा दुसरा विषय की बुवानी प्रश्नपद गायलं है ना, इश्क और प्यार का मजा लीजिए. वा, माझ्यासोबत दोन बाऱ्यांना तुम्ही हेच प्रश्नपद गायलं आणि आज पण तुम्ही तेच गाताय. मी तुम्हाला त्याचं उत्तर पण दिलं. मग बुवा तुमच्याकडे लोकांना देण्यासारखं काही नवीन नाही का हो? सांगा ना. बुवा प्रश्नमध्ये म्हणतात, प्रश्नपदामध्ये बोलून गेले आहे ना, रंगला हा डाव शाहिरा जोर जरा लाव. वा, माझा जोर मी एकदाच लावतो पण तो कायम लक्षात राहतो आणि तुम्हाला तो थोडाफार माहिती आहे. म्हणून मित्रांनो बघा अगदी शॉर्टकट मध्ये वेळेअभावी बारीक करतोय. दुसरा विषय गातोय बघा. हा हा बघा तोच विषय मित्रांनो, दुसरा विषय इंद्राचा आणि अहिल्याचा कसा गातोय बघा. अरे आला आला भोग तुझ्या नशिबी आला, अरे आला आला भोग तुझ्या नशिबी आला, आता लागली तुझी र फाटायला. बापाची बाजू म्हणतो पण तुमचा तुम्हीच घेतला मारून, अगदी हवा तसा घ्या, गडबड घ्या बुवा. आणि म्हणून बघा पुढचा मित्रांनो विषय, हा विषय बघा असा आहे की मित्रांनो नामदेव, संत नामदेव यांच्या लग्नाचं वरण नेण्यासाठी एक बैल आलेला असतो आहे ना, एक बैल. तर त्या बैलाला असा गर्व होतो की म्हणतो ह्या वाराळाचा बोजा मी एकटाच घेईन म्हणतो, काय पण होऊ दे म्हणतो. आणि मग ते पाठीवरनं ओझं नेत असताना हे सर्व बाकीचे रिकामे चालत असतात आणि बैल आपला पाठीवरती बोजा घेऊन चाललाय, पण तो बोजा एवढा काय त्याला म्हणजे पेलत नाही, गर्व हरण झाला, बैल खाली बसतो. कुठं बसतो? खाली. तर विषय कसा आणला बघा मित्रांनो, हा शेवटचा विषय गातोय, आयोजक बारी संपवतोय. म्हणून बघा, अहो गर्वाने याची झाली तरा, अहो गर्वाने याची झाली तरा, जरा ऐकून घ्या माझं हो पहिलं. अहो गर्वाने याची झाली तरा, जरा ऐकून घ्या हो माझं पहिलं. अहो म्हणतो मला सोडा सैल, बैल म्हणतोय हा, कारण मित्रांनो कर्माचे भोग कुणाला चुकलेले नाही म्हणून बैल म्हणतोय, म्हणतो मला सोडा सैल, मग खाली बसून सांगतो बैल, म्हणतो मला सोडा सैल, खाली आणि म्हणून मित्रांनो पुन्हा एकदा या आयोजकांचे लाख लाख आभार मानतो. तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. वेळात वेळ काढून मित्रांनो आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. कार्यक्रम वेळेअभावी या ठिकाणी मित्रांनो संपवावा लागतोय. शाहिरांना देखील एक सांगणे बुवा, तुम्ही एक नावाजलेले शाहीर गोड गळ्याचे गायक आहात. निश्चित मगाशी म्हटल्याप्रमाणे या रंगदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही जे तुमचे पहिले दिवस होते ते पुन्हा येऊ दे अशी त्या रंगदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बुवा तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि रसिका तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आजचा माझा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.